बसवायला त्यांनी गणेश नाईकांना इकडचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे आणि तिकडचं संपर्क मंत्रीपद दिलेलं आहे. काल परवा बीजेपीमध्ये आलेले काँग्रेस सोडून गेलेली मंडळी असतील, शिवसेना सोडून मंडळी गेलेली असतील, म्हणजे एकट्या काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेसची चूक मान्य करतो मी. मी हेही म्हटलं आमच्या अधिवेशनामध्ये की तुम्ही भालचंद्र मुणगेकर आणि बाबा लोक पण झाले, बैठका होतात, आसाराम बापू असतील, हे ज्ञान पाझरायची गरज नाही. आपल्या कार्यकर्त्याने आणि त्यांचा मान ठेवून निष्ठावंतांना न्याय देण्याचा प्रयत्न मी इकडे करायला आलो. आणि जे निष्ठावंतांमध्ये सुद्धा हेही सांगतो तुम्हाला, जे सक्रिय असतील त्यांना पुढे करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मी ते तपासणार. मी हा फॉर्म बनवलेला आहे, या फॉर्ममध्ये आम्ही कंप्लीट लिहिलंय, मी स्वतः हा फॉर्म बनवला. या फॉर्ममध्ये आम्ही कंप्लीट लिहिलंय की त्याचं वय, त्याचं शिक्षण, त्याची जात, तो केव्हापासून काँग्रेसमध्ये आहे, त्याने काँग्रेस पक्षासाठी दिलेलं योगदान, बूथ कमिटी असतील, बी एल ए असतील, वॉर्ड कमिटी असतील, त्याने घेतलेले कार्यक्रम. आणि या ह्या पक्षाच्या माध्यमातून मी आत्ताच सांगितलं, शैक्षणिक धोरणं राबवणार आम्ही, आरोग्य धोरणं राबवणार, शिबिरं असतील, लहान मुलांना आदिवासी गावांमध्ये जाऊन लहान मुलांना ज्या ज्या पोरी पंधरा पंधरा किलोमीटर मुलं जातात त्यांना जुन्या सायकली शहरातून रिपेअर करून आम्ही द्यायचा प्रयत्न करणार. म्हणजे कुणीकडून जनतेला वाटलं पाहिजे. बघा, धोरणं, शासकीय धोरणं लोकांपर्यंत पोचत नाही, पण पक्षा पक्ष हे शासकीय धोरणं आणि समाज ही जी राजकीय व्यवस्था ही मधलं एक हे आहे, दुवा आहे. तर संघटनांचं कामच आहे, राजकीय संघटनांचं किंवा सामाजिक संघटनांचं काम नाही, राजकीय संघटनांचं काम आहे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त. त्यामुळे आपण आपल्या खिशाला हात घालून, आपण लोकांसाठी भीक मागून लोकांपर्यंत जर ती भीक पोचवली, मला काय नाही मिळालं यापेक्षा मला देश, माझ्या पक्षाने आणि या देशाने काय दिलं आणि त्यातून मी लोकांना काय दिलं पाहिजे, हे जर याचं आत्मचिंतन प्रत्येक कार्यकर्त्याने केलं मला वाटतं तर पक्ष कुठलाही असो लोकांचं भलं होईल, सत्तेवर कोणी असो लोकांचं भलं होईल. आणि मला वाटतं ते होताना सध्या दिसत नाही.
आपण मगाशी सांगितलं की आपण अनेक शासनाने सांगत ठिकाणी आणि ऑलरेडी.
काँग्रेस जिल्हा काँग्रेस मौन आहे म्हणून त्याच्यासाठी मला पाठवले. आणि तुम्ही बघाल, मी जर कायम या ठिकाणी प्रभारी राहिलो तर सहा महिन्यात वेगवेगळ्या क्षितिजावर काँग्रेस रस्त्यावरती उतरलेली तुम्हाला दिसेल. या भागातील सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रश्न असेल, या भागातील कचरा कचऱ्याचा प्रश्न असेल, या भागातील पाण्याचा प्रश्न असेल, या भागातील जिल्हा परिषद शाळा असतील, महापालिका नगरपालिकेच्या शाळा असतील, या भागातील वाहतूक व्यवस्था असेल, मग ती एस टी असो इतर सगळी वाहतूक व्यवस्था असो, या भागातील प्रदूषण असेल, या सर्व गोष्टींवरती या भागातील पर्यटन असेल, या भागातील कृषी धोरण असेल, या भागातील शेतीविषयक याच्यावरती होणारा अन्याय अगदी तहसीलदार लेवल, प्रांत लेवल, पोलीस स्टेशनच्या लेवल किंवा कलेक्टरच्या लेवलला आम्ही या हा आवाज उठवायला कार्यकर्त्यांना भाग पाडणार आणि त्यांच्याकडनं दर महिन्याला आम्ही हे मागवणार की काय काय प्रश्न आहेत. आम्ही प्रत्येक वृत्तपत्राचं संकलन घेऊन करून संकलन करून येणारे वृत्तपत्र ऑनलाईन संग्रहित करून त्याच्यावरती काय काय प्रश्न वृत्तपत्र उचलतात आणि त्या प्रश्नावरती काँग्रेसची भूमिका काय आहे हे आम्ही मग जिथे महिलांवरती अत्याचार होतात, मुलींवरती अत्याचार होतात, महिला सर्व सुरक्षित आहेत की नाही, मागासवर्गीय सुरक्षित आहेत की नाही, बहुजन समाज सुरक्षित आहे की नाही, अगदी ब्राह्मण पण सुरक्षित आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आपण आम्ही त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून शंभर टक्के आपण जे म्हणालात त्या सल्ल्यानुसार आम्ही पुढे वागायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तर सरकारमध्ये महाविकास.
जेव्हा पहिलं मूल होतं, हे वेगळं उदाहरण देतो मी, तेव्हा एका मुलाचे लाड केले जातात, आई वडील त्याच्यात येणारा पगार त्याच्यावर खर्च करतात. जेव्हा दुसरं मूल होतं, तिसरं मूल होतं, चार मुलं होतं, आता माझी चार भावंड आहेत. माझ्या आईवडिलांनी प्रयत्न केला आम्ही आम्हाला चारही भावंडांना सामूहिक न्याय द्यायचा आणि शंभर टक्के मी तर म्हणेन की मला पण चांगलं आईवडिलांनी हे केलं. तसंच थोडीफार राजकीय व्यवस्था आहे की जेव्हा एखाद्या सरकारमध्ये एक पक्षापेक्षा अधिक पक्ष आघाडी होते त्यावेळेस थोडं कुठेतरी आपल्याला आपली जी स्वभाव आहे, आपली जी धोरणं आहेत त्याला मुरड घालावी लागते. आरोप प्रत्यारोप सगळीकडूनच होत आहेत, चुका तर होतात, चुका आमच्याकडनंही झाल्या आहेत, समोरच्याकडनंही झाल्या, तुम्ही बघाल. आणि म्हणून खिचडी सरकार आलं किंवा आघाडीचं सरकार आलं तर ह्या अडचणी निर्माण होतात. आता तुम्ही काल परवा आता बघताय युतीमध्ये सुद्धा काय अलबेल नाही, जसं महाविकास आघाडीमध्ये नाही, इंडिया आघाडीमध्ये नाही, तसं तिकडेही अलबेल नाही आहे. तिकडे चंद्रबाबू नायडूंची वेगळी भूमिका आहे देशावरती, तिकडे नितीश नितीश कुमारांची वेगळी भूमिका आहे, तसं आमच्यामध्ये ह्यांची वेगळी भूमिका आहे. म्हणजे आसामच्या काय त्यांचं नाव, आसामच्या मुख्यमंत्री, हा
Biswa Hemant Biswa Sarma.
आमच्या बंगालच्या ममता बॅनर्जीची वेगळी भूमिका आहे, इकडे उद्धव साहेबांची वेगळी भूमिका आहे.
Mamtaji, Mamata Banerjee.
प्रत्येकाची भूमिका असतात, मतभेद वेगळे असतात, परंतु समविचारी पक्ष किंवा वेगवेगळे विचार करणारे पक्ष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस in the interest of public at large, in the interest of public at large, ज्याला आपण पी I L म्हणतो, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, मी वकील आहे, त्यामुळे लोकांसाठी, मॅक्झिमम लोकांसाठी काय महत्त्वाचं आहे ते आपण एकत्र बसून सोडवणं फार गरजेचं असतं. आणि त्याच अनुषंगाने कदाचित काँग्रेसला ही भूमिका घ्यावी लागली असेल, त्याला काही इलाज नाही. काल परवा ज्यांच्या विरोधात कार्यकर्ते लढलेले आहेत त्यांच्याबरोबर एकत्र बसून मांडीला लावून काम करावं लागतं.
पण हे दुर्भाग्य जरी असलं तरी ही शेवटी ॲडजस्टमेंट आहे. आणि जो काँग्रेस जो पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, जसं संघ परिवाराचे कार्यकर्ते आहेत, संघ परिवाराचे कार्यकर्ते जसे मुस्लिम लोक कट्टर कट्टरपंथी असतात तसे संघ परिवाराचे कार्यकर्ते कट्टरपंथी असतात. त्यांनी मूठ गिळून यंदा पक्षासाठी आणि आघाडीसाठी त्यांच्या युतीसाठी काम केलं. आणि तसे काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते एकदा हाताचा पंजाने ठरवलं तर माझ्या इथं मी आमदारकीला लायबल होतो. मी चार चार वेळा नगरसेवक होतो. माझ्या इथे सगळ्या सीट महाविकास आघाडीवर गेल्या, त्यांनी तोंडातून ब्र काढला नाही. आमच्याकडे काही लोक गेले पण आम्ही डायहार्ड काँग्रेसवाले आहोत. शेवटी.